रुद्र पाल, वय अठरा वर्ष, मीरा भाईंदर, मुंबई येथील रहिवासी. गेल्या एका आठवड्यापासून त्यांना सर्दी खोकल्याचा खूप त्रास होत होता. अनेक उपचार घेऊनही त्यांना फक्त तात्पुरताच आराम मिळत असे व पुन्हा तोच त्रास सुरू होत होता.
माझं नाव रुद्र पाल आहे. वय अठरा वर्ष. मी मीरा भायंदर, मुंबई येथे राहतो. गेल्या आठवड्यापासून सर्दी आणि खोकल्याचा खूप त्रास होत होता. मी बरेच उपचार केले, पण त्रास काही जात नव्हता. शेवटी मी माझ्या आईसोबत Modern Homeopathy मीरा भायंदर शाखेत गेलो आणि तिथे उपचार सुरू केले. फक्त दोन दिवसातच मला खूप आराम वाटायला लागला आणि आता मी पूर्णपणे बरा आहे. जर कुणाला अशा प्रकारचा त्रास होत असेल तर मी नक्कीच सांगेन, एकदा मॉडर्न होमिओपॅथीचे उपचार घ्या, तुम्हाला फरक नक्की जाणवेल. धन्यवाद.
मॉडर्न होमिओपॅथीचे उपचार सुरू केल्यानंतर फक्त दोन दिवसातच त्यांना होणारा त्रास पूर्णपणे बरा झाला व आता ते निरोगी आणि आनंदी जीवन जगत आहेत.